नमस्कार मंडळी, मी ओमकार पवार आपल्या सर्वांचं अंतरंग कलाकारांच्या नवीन भागात स्वागत करतो. तर मंडळी, जसं लेझिम आणि दिंडी आपल्यासोबत अगदी पहिल्यापासून आहे, तशीच अजून एक गोष्ट आपल्या शोभायात्रेत आणि पालखी सोहळ्यात पहिल्यापासून आहे, जी म्हणजे वेशभूषा. आणि त्याच वेशभूषेमधली ही सर्व कलाकार मंडळी आज आपल्यासोबत आहेत. चला तर मग आज यांना काहीतरी प्रश्न विचारूयात. तर मुद्रा, आता तू मला सांग, गुढीपाडवा तर आता सुरू होणार आहे, ते तुम्हाला कसं कळतं की वेशभूषेसाठी आपल्याला तयारी करायला लागणार आहे?
बालोपासण्यामध्ये दादा आम्हाला सांगतात की गुढीपाडवाची आता तयारी कशी करणार आहे आणि नावं द्यायला सांगतात फॅन्सी ड्रेसमध्ये. तर आम्ही लोकं त्यांना लगेच नाव देतो आणि वेशभूषेच्या 4-5 दिवसापूर्वी आम्हाला आमचे कॉस्ट्युम्स मिळतात.
आयशानी, आता तू मला सांग की गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सगळेजण कशा प्रकारे मजा करता?
एकतर आम्हाला खूप खाऊ मिळतो. हर एका प्लॉटमध्ये आम्ही लोकं मजा करतो, दिवसभर पालखीमध्ये असतो. मग आमच्या स्वतःच्या प्लॉटमध्ये येऊन आम्ही ढोल ताशावरती नाचतो. आणि एकतर गुढीपाडवा हा एक मराठी लोकांचा एक न्यू इयर असतं. आपण कसं 31stला 2-3 तासच असतो, पण गुढीपाडव्याची प्रॅक्टिस एक महिना आधी स्टार्ट करावी लागते. नंतर मग आम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करावं लागतं.
Thank you. आता आर्यन, तू मला सांग, गुढीपाडवा म्हटलं आणि त्यात वेशभूषा म्हटली की कॉस्ट्युम्स आले, मेकअप आला, तर त्या सगळ्याची तयारी तुम्ही सगळेजण कशा प्रकारे करता?
मोस्टली माझे काकाच सगळं माझी तयारी, कॉस्ट्यूम वगैरे बघतात. जसं पाचच्या पाचच्या वर्षी मी वराह अवतार बनलेलो, तर माझ्या काकांनीच माझं मास्क सगळं तयारी केलेली. आणि गुढीपाडव्याच्या एक दिवसाआधी आम्ही सगळं गोळा करून ठेवतो आणि सकाळी पहाटे 5:30पर्यंत, 5-5:30ला मी उठतो आणि माझी मम्मी सगळं मला कॉस्ट्यूम घालते, मेकअप वगैरे करते आणि मी इथे येतो.
तर बघा मंडळी, ही सर्व छोटी छोटी मुलं गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी पहाटे पहाटे उठून हे आपल्या शोभायात्रेसाठी तयार होतात आणि सर्वजण आपल्या शोभायात्रेत सहभागी होत असतात. तसं बघायला गेलं तर कोइन्सिडेंटली ही सगळीजणं आपल्या शोभायात्रेत यावर्षी दंडकाठीमध्ये सहभागी आहेत. सुरुवात सगळ्यांची वेशभूषेपासूनच झाली, पण हळूहळू दरवर्षी कोण ना कोण वेगवेगळ्या कलागोष्टींमध्ये सहभागी होत असतं. तसंच यावर्षी हे सर्वजण दंडकाठीमध्ये आहेत. तर युवी, आता तू मला सांग की आता तुम्ही सर्वजण दंडकाठीमध्ये तर आहातच, तर तुम्ही तुमचा परीक्षासुद्धा चालू असतील, तर त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून तुम्ही आता कशा प्रकारे तुम्ही तयारी करता आहात?
तर आम्ही सकाळी शाळेला जातो, दुपारी येतो आणि मग नंतर हा सगळा अभ्यास संपवतो. म्हणजे इनडोअर गेम ज्या ऑनलाईन गेम्स असतील त्यांना थोडंसं वेळ देतो आणि नंतर खालती प्रॅक्टिसला येतो.
अरे वा, तर बघितलं, सर्वजण आपापला अभ्यास सांभाळून या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात. अगदी महिना महिनाभर प्रॅक्टिस करतात. तर आपल्याकडे आपली छोटी कलाकार अनुश्री सुद्धा आहे. तर अनुश्री, तू मला सांग की गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कशा प्रकारे काय काय तयारी करता, काय काय मजा करता?
आम्ही रोज सकाळी उठतो, मग आम्ही रेडी होऊन आमची पूजा करतो घरातली आणि मग आम्ही रेडी होऊन खाली येतो. मग आम्हाला खाऊ भेटतात. मग आम्ही खूप सारी मज्जा करतो, सगळ्या कार्यक्रमात इन्वॉल्ड होतो आणि सगळं बघतो.
Thank you. तर मंडळी, आज आपल्यासोबत आपला मित्र तन्मयसुद्धा आहे. तसं बघायला गेलं तर तो अगदी पहिल्या वर्षापासून या वेशभूषेत आहे, पण यावर्षी तो दंडकाठीचं प्रशिक्षण करतोय. तर तन्मय, मला सांग की तुझा ह्या 15 वर्षांमधला वेशभूषेपासून दंडकाठीच्या प्रशिक्षणापर्यंतचा हा प्रवास कसा होता?
तर सांगायचं गेलं तर माझी आईच या वेशभूषेची कॉर्डिनेटर होती. तर बालपणापासूनच आईने मला या वेशभूषेत वेषांतर करायला सांगितलेलं. दुसरा पर्याय पण नव्हता आमच्याकडे, म्हणून आम्ही या वेशभूषेतच होतो. पण 12वी संपल्यानंतर माझ्या आईने सांगितलं मला की तू काहीतरी वेगळं ट्राय कर. तर म्हणून मागच्या वर्षी मी दंडकाठीत आलो आणि प्रशिक्षण घेतलं आणि यावर्षी मी अशा तरुण पिढीला दंडकाठी, त्याचे उपयोग आणि त्याचे बचाव हे सगळं शिकवतो आहे.
मित्रांनो, आज आपल्यासोबत मुद्रा तर आहेच. तसं बघायला गेलं तर यावर्षी दंडकाठीमध्ये आहे, पण गेली 2 वर्ष ती लेझिममध्ये होती. तर मुद्रा, तू मला सांग, तुझ्या लेझिममधल्या काही गमती जमती आठवणी किंवा एखादा असा किस्सा आहे का?
जेव्हा माझा फर्स्ट इयर होता लेझिमचा, तेव्हा मला भीती खूप वाटलेली, कारण की तो फर्स्ट इयर होता आणि आम्ही लोकांनी लोटसचा एक फॉर्मेशन लाईक क्रिएट केलेला, ज्याच्यात मला वरती उचलणार होते, पण मी थोडी घाबरत होती म्हणून मला थोडं खालती पडायसारखं झालेलं, पण दीदी लोकांनी मला सपोर्ट केला आणि असंच आम्ही लोकं एकामेकांना सपोर्ट करतो.
तर बघितलं मंडळी, ही सर्वजण अशाच प्रकारे आपल्या गुढीपाडव्याच्या सणाला एकत्र येतात, एकमेकांसोबत राहतात आणि आपला नवं वर्ष अगदी आनंदात आणि उत्साहात साजरा करतात. तर मंडळी, दरवर्षी आपण या वेशभूषेमध्ये आपले कॉस्ट्यूम थीमप्रमाणे डिसाईड करतो. तर यावर्षी नेमकं वेशभूषेमध्ये काय असणार आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर भेटूयात येत्या 9 एप्रिलला, म्हणजेच गुढीपाडव्याला. जल्लोष नववर्षाचा.
संस्कृतीचा.